नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते अद्वय हिरे यांच्यावरती एन डी सी सी बँकेने यांच्या विरोधात एक फिर्याद दाखल केली होती. त्या संदर्भात ही सर्व कारवाई कोर्टात चालू होती आणि त्यानंतर त्या केसकडे काय होतं याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. यासाठी मालेगावातनं एन डी सी सी बँकेने ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट ए वाय वासिफ वकील यांची नियुक्ती केली होती आणि त्यांनी मालेगावात बहुतांशी त्या केसमध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी केस हँडल केली होती, हे आम्ही आपल्याला वारंवार दाखवलेलंच होतं. आज अद्वय हिरे यांच्या जामिनावरती आज पुन्हा एकदा हायकोर्टात सुनावणी होती. बघूया आपण नेमकं काय झालं त्या संदर्भात, काय घटनाक्रम होता, ही संपूर्ण सविस्तर माहिती मालेगावचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट ए I Wasif वकील यांच्याकडून. हां, नमस्कार वकील साहेब, PrabandhBhoomiतर्फे आपलं स्वागत आहे. आपण अद्वय हिरे या केसमध्ये अद्वय हिरेंच्या एन डी सी सी बँकेकडनं आपण खूप मोठी आणि महत्त्वाची भूमिका मालेगावात बजावली. अनेक दिग्गज वकील आपल्यासमोर आले, परंतु तरी पण आपण मालेगावात त्यांच्या बँकेच्या वतीने चांगली भूमिका बजावली. काय नेमकं आणि आज त्यांचा जामिनासंदर्भात हायकोर्टात आज अर्ज सुनावलेला होता, काय नेमकं झालं आणि या संपूर्ण घटनाक्रम आपण आम्हाला दर्शकांपर्यंत पोहोचवा आणि आजपर्यंत काय आहे आणि पुढे काय होणार आहे?
हे पहा, सुरुवातीला रेणुका देवी सूतगिरणी मालेगाव यांनी N D C C bank यांच्याकडे कर्ज रकमेची मागणी केली होती. कर्ज रकमेची मागणीचं कारण असं होतं की त्यांना सूतगिरणी उभारायची होती.
ओके
त्यावेळेस अद्वय हिरे ह्या हे एन डी सी सी बँकेचे चेअरमन होते आणि व्यंकटेश कॉपरेटिव्ह बँकेचे चेअरमन अद्वय हिरे यांचे वडील प्रशांत हिरे हे होते. अद्वय हिरे यांनी लोन मन तीन तीन टप्प्यात लोन मंजूर केलं. पहिल्या टप्प्यात दोन कोटी आणि काहीतरी रक्कम मंजूर केली. त्यावेळेस अद्वय त्यावेळेस रे जी मिळकत गहाण ठेवण्यात आली होती तिचं तीच मिळकत दुसऱ्या टप्प्यातही मा मॉर्गेज करण्यात आली, तीच मिळकत तिसऱ्या टप्प्यातही मॉर्गेज करण्यात आली. ज्या मिळकतीचं व्हॅल्युएशन प्रिन्सिपल अमाऊंटच्या कितीतरी पटीने कमी होतं अशीच मिळकत पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा मॉर्गेज करण्यात आली.
ओके
कायद्यान्वये एकदा मिळकत मॉर्गेज करण्या केली गेली असेल तर ती दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा मॉर्गेज करता येत नाही.
ओके
तरी अद्वय यांनी त्यांचा चेअरमन पदाचा दुरुपयोग करून तीच तीच मिळकत लोन ते गहाण गहाण करून ठेवून घेतली. त्याच्यानंतर एन डी सी सी बँकेने रेणुका देवी सुतगिरणीच्या खात्यात जी रक्कम वर्ग केली ती रक्कमचा ज्या पर्पजसाठी ती युटिलाइज करणे गरजेचे होते त्या पर्पजसाठी ते युटिलाइज झालेलं नाही. त्याच्यात त्या सूतगिरणीमध्ये पुरेशा प्रमाणात मशिनरी लावल्या गेल्या नाही आणि सूतगिरणी ही चालू झाली नाही.
कधी ती कधी चालू झाली नाही, ती शेवटपर्यंत चालू झाली नाही. त्याच्यानंतर एन डी रेणुका देवीच्या खात्यातली जी रक्कम होती ती एन ती व्यंकटेश कॉपरेटिव्ह बँकेच्या खात्यात ती वर्ग झाली आणि त्याच्यानंतर ती रक्कम ख थकीत होऊन होऊन ती बत्तीस कोटी आणि काहीतरी अशी मोठी रक्कम ती फुगत गेली.
हं. अच्छा.
त्यापैकी एकही हप्ता भरला न गेल्यामुळे एन डी सी सी बँकेचे जे डिव्हिजनल मॅनेजर होते जाधव साहेब यांनी रमजानपुरा पोलीस स्टेशनमध्ये अद्वय हिरे, त्यांचे वडील, त्यांची आई यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला, फिर्याद दिली.
हं.
त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर अद्वय हिरे यांना भोपाळ येथील हॉटेलमधून अटक करण्यात आली. त्यांना कोर्टापुढे उभं करण्यात आलं. कोर्टाने त्यांना दोन वेळा पी सी दिली, पोलीस कस्टडी रिमांड दिला. त्याच्यानंतर त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये रवानगी झाली. मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये त्यांची रवानगी झाल्यानंतर अद्वय हिरे यांनी जामीन अर्ज जामीन मिळण्यासाठी मालेगाव येथील सत्र न्यायालय बघिले साहेब यांच्या कोर्टात जामीन अर्ज चार्जशीट दाखल होण्याचे अगोदर दाखल केला होता.
हं. ओके.
त्यावेळेस त्यांनी नाशिक येथील एम वाय काळे वकील साहेब यांची नियुक्ती केली होती. सदर जामीन अर्जाला मी जोरदार विरोध केला आणि जामीन अर्जाला विरोध केल्यानंतर कोर्टाने माझा युक्तिवाद ग्राह्य धरून अद्वय हिरे यांचा जामीन अर्ज फेटाळला.
हं.
सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर अद्वय हिरे यांनी मुंबई येथील उच्च न्यायालयात धाव घेतली. मुंबई येथे उच्च न्यायालयात धाव घेतली असताना जामीन अर्ज दाखल केला केल्यानंतर पोलिसांनी दरम्यान तपास करून दोषारोपपत्र दाखल केले.
हं.
दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर अद्वय हिरे यांचा पूर्वी जो जामीन अर्ज उच्च न्यायालयात प्रलंबित होता तो त्यांनी विड्रॉ करून घेतला, काढून घेतला आणि चार्जशीट नंतर त्यांनी पुन्हा जामीन अर्ज मालेगाव येथील सत्र न्यायालय बघेले साहेब यांच्या कोर्टात दाखल केला.
अच्छा. हं.
त्या जामीन अर्जाला देखील मी जोरदार विरोध केला.
ओके. हं.
अद्वय हिरे यांच्यातर्फे असीम सरोदे, त्याच्यानंतर अनंत जगताप असे अनेक वकील त्यांनी त्या जामीन अर्जाच्या सुनावणी जामीन जामीन मिळण्यासाठी जामीनच्या अर्जासाठी आणलेले होते. त्या जामीन अर्जाला आम्ही विरोध केल्यानंतर तो जामीन अर्जही चार्जशीट नंतरचाही मालेगावतील सत्र न्यायालयाने तो फेटाळून लावला.
ओके. ओके.
त्याच्यानंतर मग अद्वय हिरे यांनी पुन्हा उच्च न्यायालयात धाव घेतली आणि उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर आता आजच त्या अर्जाची सुनावणी झाली.
हं. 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 हं.
त्यांच्या वकील त्यांच्या प प पहिल्यांदा दो दोन दिवसापूर्वी अर्जाची त्या अर्ज मेहरबान उच्च न्यायालयापुढे आला होता माधव जामदार साहेबांपुढे.
हं. हं.
त्यावेळेस त्यांच्या वकिलांनी एक प्रपोजल बँकेकडे दिलं होतं की अद्वय हिरे त्यांची स्वतःची मिळकत व त्यांच्या न इतर नऊ लोकांच्या मिळकती ते गहाण तारण ठेवण्यास तयार आहेत.
हं. हं. हं.
त्याप्रमाणे त्यांनी एन डी सी सी बँकेला अद्वय हिरेने त्यांची स्वतःची मिळकत व इतर त्यांचे नऊ नातेवाईकांच्या मिळकतीचे रजिस्टर गहाणखत मालेगाव येथील सब रजिस्ट्रार ऑफिस कार्यालयात त्यांनी नोंदवून दिले.
ओके.
त्यामुळे बँकेची जी रक्कम थकीत रक्कम आहे ती एक सुरक्षित झालेली आहे. या गोष्टीचा विचार करण्यात येऊन आज रोजी माधव जामदार साहेब, न्यायाधीश माधव जामदार साहेब यांनी पाच लाख रुपयाच्या जामीन मुचलक्यावर त्यांची बे जामीनवर मुक्तता केली. ही त्यांची जामीनवर मुक्तता झालेली आहे, केसमधून मुक्तता झालेली नाही. दोषारोप पत्र दाखल झालेले आहे. दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर केसचे गुणवत्तेवर कामकाज सत्र न्यायालयात चालेल आणि जो जसा तो कोर्टापुढे पुरावा येईल त्याप्रमाणे अंतिम निकाल पारित करण्यात येईल.
ओके.
हे पहा, अद्वय हिरे यांना अटक झाल्यापासून ते नऊ महिन्यापर्यंत सेंट्रल जेल नाशिक येथेच होते आणि त्यांनी त्यांच्या स्वतःची मिळकत एन डी सी सी बँकेला तारण करून दिलेली आहे, रजिस्टर मॉर्गेज करून दिलेलं आहे. त्या मिळकतीचं व्हॅल्युएशन आहे एक कोटी सदोतीस लाख पंच्याऐंशी हजार आठशे सोळा. तसेच त्यांचे जे नातेवाईक आहे भूषण युवराज गोलाई, दशरथ बाबूराव निकम, प्रसाद रमेश खैरनार, भाऊसाहेब मोहन निकम, संजय जगन्नाथ निकम, निखिल संजय निकम, प्रवीण गोरख पगार, प्रसाद रमेश खैरनार, भारती सौ भारती देवीदास निकम यांच्या मालकीच्या मिळकतीचं देखील register mortgage deed N D C C बँकेच्या लाभात त्यांनी नोंदवून दिलेलं आहे. त्या सर्व प्रॉपर्टीची सरकारी मूल्यांकन जे आहे ते सात कोटी त्रेचाळीस लाख एक्केचाळीस हजार पाचशे तेहतीस आहे. परंतु जर त्याची मार्केट व्हॅल्यू पाय बघितली तर त्या मिळकतीची किंमत वीस कोटीच्या आसपास आहे. हे सरकारी मूल्यांकन आहे, पण त्याचे बाजारभावाने जर त्या मिळकतीची मूल्यांकन बघितलं तर ते वीस कोटीच्या आसपास ते मूल्यांकन आहे. त्यामुळे कोर्टाने या सर्व गोष्टींचा विचार, उच्च न्यायालयाने या सर्व गोष्टींचा विचार करून बँकेची रक्कम सेव्ह झालेली असल्याकारणामुळे जर भविष्यात त्यांनी ती पैसे भरले नाही तर त्या मिळकतींचा बँकेत बँकेला लिलाव करण्याचा पूर्ण अधिकार राहील आणि बँक लिलाव करून ती रक्कम बँकेची थकीत रक्कम वसूल करू शकते.
अच्छा.
अद्वय अद्वय हिरे यांच्यातर्फे मुंबई उच्च न्यायालयातील व सिनियर वकील अपाट पोंडा यांनी काम पाहिले व एन डी सी सी बँकेतर्फे नारायण बुबना यांनी काम पाहिले व मालेगाव येथील सेशन कोर्टात अद्वय एन डी सी सी बँकेतर्फे मी स्वतः काम पाहिलेले आहे.
ओके. वकील साहेब, आपण म्हटल्याप्रमाणे एन डी सी सी बँकेचे साधारणतः बत्तीस कोटी काही लाख रुपयाची मागणी आहे आणि आपण जी आता प्रॉपर्टी सांगितली ती मॉर्गेज केलेली ती सात कोटी काही रुपयामध्ये. मग आता ही जी तफावत ही मोठी, कसं काय याच्यावरती काय होईल?
हे पहा, ॲक्च्युअल जे लोन अमाऊंट आहे, प्रिन्सिपल अमाऊंट आहे ती सात कोटी आणि बेचाळीस लाख आहे. ती फुगत फुगत व्याजासहित ती रक्कम झालेली आहे बत्तीस कोटी.
हो.
आणि कोर्टाने आत्ता फक्त जामीन देताना या सर्व गोष्टींचा विचार केलेला आहे. अजून या केसचा अंतिम निकाल काही लागलेला नाही. फक्त जामीन देताना कोर्टाने आता पाहिलं बँकेची काही रक्कम काही प्रमाणात रक्कम सिक्युअर्ड होते का नाही याप्रमाणे या या गोष्टीचा फक्त विचार करून जामीन अर्ज मंजूर केलेला आहे. जेव्हा केस जेव्हा अंतिम जेव्हा केसचा अंतिम निकाल लागेल त्यावेळेस ते सर्व ठरेल.
ओके, हां, खूप खूप धन्यवाद. आपण प्रबंधभूमीशी संवाद साधला आणि आमच्या दर्शकांपर्यंत पूर्ण माहिती पोहोचवली. वकील साहेब, आपलं नेहमीच असं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. PrabandhBhumi आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you, thank you very much.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.